नमस्कार, आज आपण करूया तर दिवाळीमध्ये खास लक्ष्मीपूजनसाठी आणि सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे अनारसे. हे अनारसे अजिबात तेल वगैरे पित नाही किंवा तेलकट बनलं जात नाही आणि खूप अशी जाळी पडलेली आहे आणि तुम्ही आवाजही पाहू शकता किती अनारसा आपलं असं कुरकुरीत बनलेलं आहे. तरी ते मी 1 किलो रेशनच्या तांदळापासून अगदी अचूक प्रमाणासहित स्टेप बाय स्टेप इथे मी अनारसं बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही करून पहा, अजिबात अनारसा आपलं फसणार नाही किंवा हसणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी 1 किलो रेशनचा तांदूळ छान असा स्वच्छ निवडून पाकडून घेतलेला आहे. या तांदळामध्ये थोडासा कचरा असू शकतो, जाळी अळी, तर या ठिकाणी तुम्ही कोणताही जुना तांदूळ घेऊ शकता. आणि आता हा तांदूळ 2 ते 3 पाण्यानं छान असा स्वच्छ चोळून धुवून घ्यायचा आहे. पहा, सुरुवातीलाच जेवढा धुवायचा आहे तेवढा तांदूळ तुम्ही धुवून घेऊ शकता, नंतर अजिबात तांदूळ असा धुवून घ्यायचा नाही, फक्त पाणी बदलून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे तुम्ही पाहू शकता किती कचरा आहे तांदळामध्ये, पाणी पूर्णपणे असं काळं झालेलं आहे आणि बदलून घेऊयात आपण आता 2 ते 3 वेळा धुतल्यानंतर आणि झाकण ठेवून आता हा तांदूळ आपण भिजण्यासाठी ठेवून देऊयात. आणि इथे मी 1 किलो तांदळासाठी लगेचच साखर बारीक करून घेणार आहे. तर 1 किलो तांदळासाठी इथे मी 750 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण थोडंफार कमी जास्त केलं तरी चालेल, पण असं या पद्धतीने जर प्रमाण घेतलं तर छान असं आपलं गोड अनारसं बनवून तयार होतं. आणि साखर अगोदरच बारीक करून घेतल्यामुळे नंतर वेळ जास्त जात नाही. आणि ही साखर बारीक करून घ्यायची आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायची किंवा एखाद्या असे पिशवी किंवा कॅरीबॅगमध्ये काढून ठेवून द्यायची आहे. आणि चाळायची काही गरज नाही, पूर्णपणे साखर बारीक झालेली आहे भांड्यामध्ये. जर असं बारीक झालेली नसेल तर तुम्ही साखर अशी चाळून घेऊ शकता. तर हे पहा, पूर्ण साखर बारीक करून घेतलेली आहे आणि आता एका भांड्यामध्ये आपण साखर ही काढून ठेवून द्यायची आहे. आणि तांदूळ आपल्याला 3 दिवस पूर्ण भिजवून घ्यायचे आहेत. हे पहा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला यातील पाणी बदलून घ्यायचं आहे. हे पहा, दुसरा दिवस आहे आणि आता यातील आपण पाणी चेंज करूया. आणि याच पद्धतीने 3 दिवस पाणी आपल्याला फक्त चेंज करत राहायचं आहे. हीच प्रोसेस करायची आपल्याला, अजिबात असं चोळून वगैरे धुवायची काही गरज नाही, फक्त पाणी बदलायचं आहे आपल्याला.
आणि चौथ्या दिवशी तांदूळ पूर्णपणे गाळून या मोदकाच्या चाळणीवर तांदूळ पूर्णपणे गाळून घ्यायचा आणि एका सुती कापडावर फॅनखाली अर्धा तास तांदूळ हा सुकवून घ्यायचा आहे. जास्त वाळवायची गरज नाही किंवा जास्त असं उन्हात वगैरे वाळवायचा नाही हा तांदूळ. तुम्हाला जुळूनही दाखवते. हे पहा, छान असा पसरून घ्यायचा आहे आणि मी फक्त अर्धा तास फॅनखाली हा तांदूळ सुकवून घेतलेला आहे. जास्त कोरडा करायची काही गरज नाही. आणि हातात तुम्हाला मूठ दाखवते, हाताला थोडासा असा गारवा लागला पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकता तांदूळ किती छान असा भिजलेला आहे आपला. आणि पूर्णपणे तांदूळ आता काढून घेऊयात आपण आणि हा तांदूळ आता बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता हा तांदूळ काढून घेऊयात. हे पहा, आणि छान असं बारीक करून घ्यायचं आपल्याला तांदूळ. आणि मैद्याच्या चाळणीमध्ये हे तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, छान असं बारीक पीठ पडलं जातं असं आपण मैद्याच्या चाळणीमध्ये चाळून घेतल्यामुळे. आणि पूर्णपणे असं असं थोडंसं जड जातं आपल्याला हे पीठ चाळण्यासाठी, कारण थोडासा ओलसरपणा असतो या पिठामध्ये, त्यामुळे असं वरून थोडंसं मिक्स करत राहायचं आहे. आणि उरलेलं जे हे तांदूळ आहे ते नंतर दुसऱ्या बॅचमध्ये आपल्याला बारीक करत असताना त्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. हे पहा, दुसऱ्या बॅचमध्ये याच पद्धतीने असं आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत तांदूळ. हे पीठ थोडंसं पटकन चाळणीमधून पडत नाही, कारण थोडंसं ओलसरपणा असतो ना या पिठामध्ये, त्यामुळे थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं हातानं. आणि सर्व पीठ याच पद्धतीने आपल्याला असं चाळून घ्यायचं आहे. हे पहा, पीठ आपलं तयार झालेलं आहे आणि छान असं बारीक पीठ पडलेलं आहे आपलं. आणि आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेली साखर यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर सुरुवातीलाच आपण साखर बारीक करून ठेवलेली होती, त्यामुळे जास्त वेळ असं लागत नाही आणि कामही आपलं कमी होतं. तर आता साखर यामध्ये टाकून घेऊयात आपण. आणि जास्त हाताने मिक्स करत बसायची काही गरज नाही, फक्त एकजीव करून घ्यायची. या पद्धतीने हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ही साखर आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि छान असं फिरवून घ्यायचं. त्यामुळे साखर छान अशी एकजीव होते. हे पहा, हे मिश्रण छान असं एकजीव होतं आणि याच पद्धतीने सर्व पीठ असं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे पिठाला छान असं ओलसरपणा येतो. हा तांदूळ जास्त जुना असल्यामुळे पीठ थोडंसं कोरडं झालेलं आहे. तुमचा तांदूळ जर नवीन असेल तर पीठ थोडंसं असं ओलसरही होऊ शकतं. तर हे पहा, छान असं या पद्धतीने याचे गोळे करून घ्यायचे. हे पहा, लहान मोठ्या साईजमध्ये असे गोळे करून घ्यायचे आहेत. इथे मी 1 किलोचं अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे आणि हे गोळे सर्व आपले याच पद्धतीने करून घेऊयात. हे पहा, 1 किलोच्या प्रमाणात आपले एवढे गोळे तयार झालेले आहेत. आणि आता एका स्वच्छ डब्यामध्ये गोळे भरून घ्यायचे आहेत. तुम्ही लगेचच करू शकता, पण 4-5 दिवसानंतर जर केलं अनारसं तर खूप असं जाळीदार बनलं जातं. तर मी दुसऱ्या दिवशी अनारसं बनवणार आहे. तर असं डब्यामध्ये हे पीठ भरून घेत आहे. आठवडाभर हे पीठ छान असं बाहेर टिकतं किंवा 15 दिवससुद्धा टिकतं आणि फ्रीजमध्ये तर 4 ते 5 महिने हे पीठ आरामशीर टिकतं. करतेवेळी फक्त यामध्ये दूध घालायचं, सुरुवातीला दूध घालायचं नाही. तर हे पहा, आता झाकण लावून ठेवूयात आपण आणि दुसऱ्या दिवशी आपण अनारसं करून घेऊयात. तर एक गोळा काढून घ्यायचा आणि यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे. हे पहा, 2 ते 3 चमचे फक्त इथे मला दूध लागलेलं आहे आणि छान असं पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि गोळा छान असा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. हे पहा, एकदम दूध टाकायचं नाही, नाहीतर आपलं पीठ लगेचच पातळ होतं. साखर असल्यामुळे लगेचच ओलावा निर्माण होतो, त्यामुळे थोडं थोडंच दूध टाकायचं आहे. फक्त 2 चमचे दूध लागलेलं आहे इथे मला. आणि हे पहा, छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. इथे मी थोडीच अनारसी बनवणार आहे, त्यामुळे एकाच गोळ्याची बनवलेली आहेत. तर हे पहा, छान असं गोळा तयार झालेला आहे आणि पेढ्यापेक्षा थोडी जास्त गोळी करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. आणि याच पद्धतीने मी सर्व गोळ्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा, 7 ते 8 गोळ्या होतात एका गोळ्यामध्ये. हे पहा, आणि आता सर्व गोळ्या करून घ्यायच्या आणि थोडंसं तूप लावून आणि थोडीशी खसखस घ्यायची आहे आपल्याला. इथे तुम्ही साखरेमध्ये किंवा तिळामध्ये सुद्धा किंवा मोठ्या रव्यामध्ये सुद्धा अनारसे थापून घेऊ शकता. तर थोडीशी खसखस घ्यायची आहे आणि त्यामध्ये अशी गोळी ठेवून द्यायची आहे आणि सहज अलगद हाताने आपल्याला हे अनारसे पातळ थापून घ्यायचे आहे. हे पहा, जास्त असं जाडसर करायचं नाही, नाहीतर आतून व्यवस्थित तळलं जाणार नाही, कच्चं लागतं. हे पहा, 4 ते 5 अनारसे याच पद्धतीने आपल्याला अशी थापून घ्यायची आहे. हे पहा, आणि हाताला जर अनारसं चिटकत असेल तर काय करायचं, थोडंसं बोटाला असं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे अनारसं व्यवस्थित असं पुढं सरकलं जातं. आणि याच पद्धतीने आता दुसरं अनारसंही आपण थापून घेऊयात. आणि तुम्हाला हे पहा दाखवते, हाताला असं सहज हातावर येत आहे अनारसं. आणि लहान मोठी साईज आवडीनुसार तुम्ही इथे अनारसं थापून घेऊ शकता. तर इथे मी मीडियम साईजचं थोडंसं असं पसरून अनारसं थापून घेतलेलं आहे. हे पहा, एका बोटाच्या सहाय्यानं असं तुम्ही अनारसं थापून घेऊ शकता. जास्त असं जाडसर अनारसं थापायचं नाही, नाहीतर काय होतं आतून असं व्यवस्थित तळलं जाणार नाही. आणि सुरुवातीला फक्त 4 ते 5 अनारसे अशी थापून घ्यायची आहे, तर जास्त थापायची नाहीत, नाहीतर काय होतं असं वरून तडा जातो आणि तेलामध्ये व्यवस्थित आपली अनारसे तळली जाणार नाहीत. आणि आता इथे मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलामध्ये आता अनारसे टाकून घेऊयात आपण. तर एका वेळेला जर तुम्हाला एक अनारसं तळा येत असेल तर तळू शकता, पण इथे मी 2 ते 3 अनारसे अशी पसरट भांड्यामध्ये तेल टाकून छान अशी तळून घेत आहे. हे पहा, अनारसेची प्रोसेस आपल्याला अशी अवघड वाटते, पण या पद्धतीने माझ्या सांगितलेल्या तुम्ही करून पहा, अजिबात अनारसं आपलं फसणार नाही किंवा अजिबात चुकणार नाही. तर 2 ते 3 अनारसे ते मी एका स्टेपला अशी तळून घेतलेली आहेत. हे पहा, आणि जाळी तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे अनारशाला. आणि मोदकाच्या चाळणीमध्ये हे अनारसं काढून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं तेल पूर्णपणे खाली नितळलं जातं, अजिबात तेल राहत नाहीत. आणि याच पद्धतीने असं एक एक करून सुद्धा तुम्ही अनारसं तळून घेऊ शकता. हे पहा, तर सर्व अनारसे या पद्धतीने तळून काढून घेतलेली आहेत आणि तुम्ही जळूनही पाहू शकता किती छान अशी जाळी आलेली आहे. आणि तेल पूर्णपणे नितळल्यानंतर तुम्हाला काढून जळूनही दाखवते. हे पहा, किती छान असं कुरकुरीत अनारसं आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर या दिवाळीमध्ये या पद्धतीने हे साखरेचे अनारसे तुम्ही नक्की करून पहा. मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एफबीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. हॅपी दिवाळी. धन्यवाद.